शिवाजी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येवता येथे स्कूल बॅगचे वाटपाचा कार्यक्रम संपन्न. श्री शिवाजी शिक्षण संस्था वाशिमचे अध्यक्ष तथा अमरावती विभागाचे लोकप्रिय शिक्षक आमदार श्री किरणरावजी सरनाईक साहेब यांच्या प्रेरणेने येवता तालुका रिसोड येथील शाळा समितीचे अध्यक्ष महंत शांतिपुरी महाराज यांच्या हस्ते वर्ग 5व्या वर्गातील नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सन्माननीय महंत शांतिपुरी महाराज यांनी भूषवले. त्यांचे स्वागत शाळेचे प्राचार्य विजयकुमार ढेंगळे सर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. महंत शांतिपुरी महाराज यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना दप्तराचे व पुस्तकाचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू.